नमस्कार मंडळी, मी अनिकेत तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आहे हा शिंपल्यांचा kalvan बनवायचा कसं ते, आणि मग त्याच्यासाठी शिंपले आपण बाजारात आणलेत, तर ते शिंपले ओपन कसे करायचे, तर त्याची एक थोडीशी छोटीशीच प्रोसेस आहे, जास्त असं काय नाही, तर ते पण बघूया आणि मग त्याच्यानंतर आपण शिंपल्यांचा kalvan बघून घेऊ. तर मित्रांनो, शिंपल्यांचा kalvan बनवायचं आहे, तर त्यासाठी लागणारे आपले शिंपले आहेत. तर याला ओपन कसं करायचं आणि याच्यातून गर कसं काढायचं, तर त्याची प्रोसेस बघूया. तर चला, त्याच्यासाठी आपल्याला पहिलं पाणी गरम ठेवायला लागेल. पाणी गरम करायला ठेवू. शिंपले आपण गरम पाण्यात टाकले आहेत. पाणी जसं गरम होऊन उकळी आली की शिंपले ऑटोमॅटिक ओपन होतील आणि मग आपण त्याच्यातून गर घेता येईल काढून. तर मित्रांनो, बघताय तुम्ही, शिंपले पाण्यामध्ये गरम केल्यानंतर ऑटोमॅटिक ओपन झालेत आणि ह्याच्यामध्ये हे बघा गर दिसतात आपल्याला. तर आता हे गर आपल्याला काढून घ्यायचे त्याच्यामधून. तर मित्रांनो, एवढे शिंपले आहेत आपल्याकडं. जरा शिंपले थोडे महागच मिळतात, तर आपण व्हिडिओसाठी म्हणून आणले तेवढे. तर याच्यात तुम्हाला गर पण दिसत आहेत. तर आता हे काढून घेऊ. तुम्हाला बाजारामध्ये रेडीमेड पण मिळतात शिंपले काढलेले, पण ते मग थोडे अजून जास्त महाग मिळतात. मग ह्याच्यामध्ये काय जास्त प्रोसेस नाही मोठी. हे बघा, फक्त शिंपले उकडायचे, मग हे ओपन होतात ऑटोमॅटिक आणि मग ह्याच्यातून गर काढून घ्यायचे. त्याच्यामुळं हे असे शिंपले आणून घरात एक दहा मिनिटामध्ये पण होतात ओपन. त्यामुळे काय रेडीमेड आणले तर अजून एक पन्नास शंभर रुपये एक्स्ट्रा जातात त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघताय एवढं भरपूर शिंपले होते, पण त्याचे एवढेसेच गर निघाले. तर ही महाग कॅटेगरीमधली मच्छी आहे, तर अशी थोडी थोडीच खायची असते. तर मित्रांनो, शिंपल्यांचा kalvan बनवायला आपल्याला काय काय लागणार आहे ते सामान बघूया. तर हे शिंपले आहेत आपल्याला, गर आहे त्याचा. तर बटाटा, टोमॅटो, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर आणि हे त्याच्यासाठी लागणारं वाटप. तर चला आपण kalvan बनवायला घेऊ. तर पहिला आपण तेल टाकून घेऊया, थोडा कढीपत्ता फोडणीसाठी, टोमॅटो, कांदा, थोडीशी हळद, थोडंसं तिखट, थोडासा गरम मसाला. आता आपण बटाटे टाकूया याच्यामध्ये, जे छोटे छोटे कापून घेतलेले आहेत. बटाट्यामुळे ते आता थोडेसे गर आहेत ना, मग त्याच्यामध्ये वाढवायला आपल्याला बटाटे मदत करतात. आणि आता आपण आपले गर टाकून घेऊ सगळे. तर मित्रांनो, आता आपण याला वाटप लावून घेऊया. हे वाटप आपलं सुकं खोबरं आहे, तुम्हाला माहितीच असेल. तर मित्रांनो, हे शिंपले आपण उकडलेले होते धुतल्यानंतर, तर त्याचं हे पाणी आहे, कारण सगळी टेस्ट ह्या शिंपल्याच्या पाण्यामध्ये असते. तर आपल्याला हे पण थोडं याच्यामध्ये टाकायचं आहे चवीसाठी. आता थोडं आपण याला शिजायला ठेवूया, थोडासा घट्ट रस्सा करू, मग आपला kalvan तयार. मित्रांनो, आता याच्यामध्ये आपण मीठ टाकूया चवीनुसार आणि आपण याला मग शिजायला ठेवू. आता आपण याच्यावरती झाकण ठेवलं, त्याच्यात थोडंसं पाणी ठेवूया शिजण्यासाठी. तर मित्रांनो, कड आलेला आहे आपला कालवणला आणि मस्त कलर पण आला आहे त्याला.